刚才、啊、这些人生是还是说、啊啊、的，是、啊 あいつが出、ね、<ペー>た先で行かせてそれ。で、船長出たら、発散、発散、発散、着散、全てそれを再開。あいつは出たらそれを分かすのにね。上<ペー>、あいつ再開に行っちゃうの。あしたはデュース。あしたは技を分かる。 तेवीस वर्षाच्या पूर्वी आपण एकत्र आलो आणि काँग्रेस पक्षाची स्थापना करायचा निर्णय घेतला जनतेचा पाठिंबा मिळाला आणि बोलत बोलत पक्षाला उभारी आली महाराष्ट्राच्या जनतेचं आभार आहे आपल्या डोक्यावर की फार थोड्याच दिवसामध्ये महाराष्ट्राचा कारभार करण्याच्यासाठी राष्ट्रवादीच्या सा सरकारांना सामान्य जनतेने संधी दिली म्हणजे उपमुख्यमंत्री झालं कुणी मंत्री झालं कुणी जिल्हा परिषद पुढे महानगरपालिका पुढे नगरपालिका विविध प्रकारची सत्तेची स्थानं सर्वसामान्य जनतेनं आपल्या कार्यकर्त्यांच्या प्रती दिली आणि लोकांची सेवा करायची संधी दिली तुमचं एक वैशिष्ट्य होतं की तुमच्यामध्ये अनेक सरकारी कधी सचिवच नव्हते पण त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी एक संदेश दिला की प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या सामाजिक कार्यकर्त्याला संधी मिळाली तोही प्रच दाखवू शकतो आणि राज्य चालू शकतो आणि ती जर मालिका बघितली तर अनेकांची नावं सांगायची येतील ग्रंथाध्यक्ष आहेत अर्थमंत्री म्हणून दहा त्यांनी काम केलं अनेक व जितेंद्र आहेत हो फौजिया तै्यात अनेकांची नावं या ठिकाणी घेतायची पण मला आठवण होते तुमच्या त्या सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी कष्ट केले आणि दुसऱ्या त्यात त्या नाही ते आजार होते आजार सामान्य कुटुंबात मला असं की सांगली जिल्ह्यामध्ये एक दिशे होतो तरुणांची बैठक होती आणि एक दोन लोक फार चांगले होते मी चौकशी केली की हा कोण होता मला सांगण्यात आलं त्यांचं नाव आधार फातील मी बोलून घेतलं त्यांच्याशी सुसंवाद केला माझ्या लक्षात आलं की इथं कर्तुव आहे वेगळेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या त्यांना उभसभेचे नियोजन झाले नंतर विधानसभेची संधी मिळाली इतरही प्रभावी आमदार म्हणून त्यांनी काम केलं दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आले आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश दिला की राष्ट्रवादी काँग्रेसपक्ष सामान्य कुटुंबातल्या तरुणांना घेऊन सुद्धा त्याला संधी देते आणि त्याच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे आणि त्यामुळं ही जी प्रतिष्ठावादली पक्षाची तुम्हाला सगळ्यांच्या कष्टामुळे तुम्हा सगळ्यांच्या बांधणीमुळं तुम्हाला सगळ्यांच्या वैचारिक स्वस्थतेमुळे आणि आज हा सव्या सव्वीसावा दिन साजरा करण्याच्यासाठी आपल्याला संधी मिळते केंद्र सरकारमध्ये काम करतात थोडे खासदार असताना सुद्धा मी असेल शिवेकांता फातीर असेल अनेकांची नावं घेतायची

संधी मिळवण्याच्या नंतर अनेक निर्णय असे घेतले की त्या निर्णयाचा परिणाम सुद्धा झाला मराठी गुंतर सांगितलं महिला महिला सत्तन करत हा जो बहिरामच्या नंतर जो फसंत देशात आला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आले त्या कारवाईचं स्वरूप ते जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनींनी केलं आणि त्या दोन्ही भगिनी देशाच्या आधी नेहमी हे ने होत इथं काम करणार होत अभिमान असा देशाला की मुलींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्यामध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनीसुद्धा करतात आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेल्या आहेत आणि इथं पन्नास टक्के भगिनींना निवडून द्यायचे कर्तृत्वाचा वाटा हा फक्त होशाकर असतो याचा माझा विश्वास आहे वगिनीना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात संधी दिली <प्टुण> आणि ते आपण अनुभवलं उद्याच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा घडी निर्णय आणि तो धोनास्पद निर्णय आपण घेतला तो यशस्वी करण्याचं काम याच्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला करायचं सत्ता हातात असल्यानंतर अनेक गोष्टीत आपण लक्ष घातलं शेती असेल उद्योगधंद्याचा विकास असेल शैक्षणिक सेवेचा विस्तार असेल सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असेल या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिसे दिसा संधी मिळाली त्यावेळेला अधिकाराचा वापर करून 私は、私は、私は、私はいい、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私う私は、ねは、私は、私は、私は、私は、 फुशावी असं कधी आपल्याला वाटत नव्हतं पण काही विद्युत संबंधी अंतर झालं आणि त्यामुळे ती फुतवादी मी काही त्याच्या संबंधी अधिक भाष्य करू नाही पण जे でいうちゃららねえらい。ていうらいいら、言のほら、全体が、そこから、さあ、でねえらさしいいらいいあの、まだ寒いって気をつって。に言うのかもしれやべな。きちんばかりなんでいい。ええかつうだやさんと。

जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक वर्ष दिसत आहे त्यांचं नाव कमल कदम जे त्या ठिकाणी राहील ते सहा त्यामध्ये आमचा पक्ष सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली राष्ट्रवादीची संख्या ही बहात्तर झाली राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळे हृतीची चिंता करणार कोणा कोण गेले त्याच्या दर्शी चिंता करणार आपण एकसंड राहिलो आणि जनतेच्या वर्षी वांधिती ही कायम ठेवली तर काही अडचणी नाही अखेर या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं वाचक हे या ठिकाणी ऐकलं तुम्ही त्यांच्या घरी गेला का कुणी तुमच्या घरी येतील एका लहानशा घरात म्हणजे अक्षरशः एक खोली अशा घरामध्ये राहणारा आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत लोकांना भेटणारा लोकांचं काम करणारा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितले जात आणि असे अनेक लोक माझ्या मते राष्ट्रवादीचा हा सेवा आहे हा अतिशय मौल्यवान सेवा आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते एकसंग राहून विचारांना होती तर सत्ता विचारची चिंता करू नका सत्ता अभाव आणखी <laughs> येण्याची स्थिती मला महाराष्ट्रामध्ये दिसते एका बाजूला हवं ही स्थिती आहे देशाबाजून देशाचंच हित बघितलं आज दोन दिशेनं देशाचा विचार करावा लागेल राष्ट्रीय प्रश्न येतो त्या राष्ट्राच्या हितर्शामध्ये राष्ट्रवादी कधी राजकारण आणत नाही आणि ज्याचा उल्लेख ठोपे यांनी केला ज्या वेळेला पहिलगावांना काय घडलं काही नागरिकांची हत्या केली गेली आणि त्याच्या माग कोण आहे काय याची चर्चा देशात झाली आणि काही निकाल घ्यावे ला। लागले त्यावेळेला सरकारला आम्ही टीका नाही केली आम्ही सांगितलं की या देशाच्या भूमीवर नागरिकांचं हल्ले होत असतील तर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने कोणतीही भूमिका घेतली तर त्याचं समर्थन आम्ही करू इतर आणणार नाही आणि तेच काम आपल्या लोकांनी केलं आज गांधी यांना या सगळ्या प्रश्नाचा विचार करायला हवा सवन देशाचं शिर्स बघितलं आज नकाशा तुम्ही देशाचा नजरेसह ठेवा काश्मीरच्या वरच्या भागात चीन आहे तुम्ही खुले गेलात तर शेजारी पाकिस्तान आहे पुरे तुम्ही गेलात तर बांगलादेश आहे खाली गेलात तर श्रीलंका आहे सवन देशाच्या आजूबाजूचे देश आणि आपण म्हणजे भारत यांच्यामध्ये काय स्थिती आहे एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूंचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश म्हणून या देशाचा लैकेट होता आज पाकिस्तानचे आमचे संबंध चांगले नाहीत चीनचे आमचे संबंध चांगले नाहीत बांगलादेश त्याच्या निर्मितीच्यासाठी या देशाने प्रचंड त्याग केला एका पाकिस्तानचे दोन चुकले केले एवढा त्याग केलेला बांगलादेश आज आमच्या बरोबर नाही आज जे प्रधानमंत्री आहेत बांगलादेश प्रधानमंत्री नाही पण फळ वेगळं पण अधिकार त्यांच्या आहे माझे त्यांचे व्यक्तिगत संबंध होते की ज्यावेळेला मंत्रिमंडळाशिवाय सत्तेत नव्हते ते या खुल्या शहराच्या बाजारावर आले होते आणखीन काही ठिकाणी आली होती असा असे देशाच्याबद्दल शेजारांच्याबद्दल ते व्यस्त पण हा दोन देश भारताने त्यांच्यासाठी इतका त्याग केल्यानंतर तोही आमचा मित्र राहिला नाही आणि खाली सी तोही आमचा मित्र आहे का नाही याची शंका यावी त्या ठिकाणचा चीनचा प्रभाव हा चिंता चिंताजनक आहे म्हणजे सवन देत आणि त्याच्या भोवतीचे सगळे देत आणि आमच्यामध्ये सुसंवाद आहे असं म्हणण्याची स्थिती नाही やったあさはや。でさとねつくたらやがて。でに、ひすそわらししち。だにふざけないきりなり。かつちきま、でさがだにだって。あにやせかにラスたらならね。あの、たあぐらはれ。とらしてはじやせ。かむやすくしやせ。 इतर दहावे पक्षातील एकत्रित बसून देशाच्या भल्याच्यासाठी काही स्वच्छ भूमिका घेणं हे सूचन आम्ही दिल्लीच्या भाषेवर काम करत असतो आणि त्यामुळे हल्लीचा हा काळ काळजी करण्यासारखा एकत्र राहण्यासारखा आणि फक्त सोडून करायच्यासाठी स्वस्त निर्णय घेण्यात असा हा अर्थ काळ आहे देशातला शेतकरी असेल कामगार असेल कसं कधी तरुण असेल आणि सामाजिक ऐक्य मजबूत करायचं असेल तर विविध घटना विविध जाती विविध दमाती विविध भाषिक या सगळ्यांना एक प्रकारचा विश्वास द्यायचं काम आज त्याच्यामध्ये गेले पाहिजे हे जर करू शकलो तर माझी खात्री आहे इच्छित बदलू शकेल पण ते बदलायला विचारानं आणि दुसरी काम करणारा राजकीय पक्षांची संगतीची ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद देण्याची दृष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये ही अत्यंत दवेदलची गोष्ट आहे आणि <सदियों> म्हणून या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही जागृत पण काही घटक यांचा आत्मविश्वास धरून द्यायचा नाही समाजाचा एसटी असेल आदिवासी असेल श्री असेल महिला वर्ग असेल युवक वर्ग असेल ओबीसी असेल या सगळ्यांच्यामध्ये एकमताचा विश्वास आम्ही कामातून निर्णयातून निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन समाजकारण करन राजकारण करणारा स्वच्छ पोहोचाल तर तो राष्ट्रवादी आहे ही स्थिती निर्माण करण्याची गरज आणि त्यासाठीच इथं स्वच्छता कालखंड तुम्ही सगळ्यांनी हातात हात घडून काम करण्यात आनंद एका गोष्टीचा आहे स्वच्छ की संघटना आणि संघटनेचं काम गेले अर्धा वर्ष अत्यंत प्रभावीपणानं जयंतरावने केलं आणि हे तुम्हाला मान्य आहे म्हणून तुम्ही काही वेगळी भूमिका मांडली जयंतरावने माझ्याकडे सांगितलेलं आहे की आता नव्या फिल्मीला संधी द्या तुम्ही आणि सगळे त्यांच्या मागोमध्ये राहूया त्यासंबंधीचा विचार करण्याची तयारी आज आहे 私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。なはそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそなを考えています。私ぜ。それを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。 नवीन केले हे दिसले पाहिजे आपण उभे केले आणि त्यांना शक्ती देतो माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी दिव्या प्रतिष्ठा देऊया मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेले नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी <स्थाँगी> असेल पडेल बाकी काही अधिक बोलायची गरज नाही दोन तीन महिन्यात या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये दिल्ली जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचं जे नेतृत्व आहे त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन やんねうぬか、ーーどかしゃらいちゃ、えきせんにらざいちゃ、かいぞかざもよいぬらざいちゃ、えさゆちゃ、じゃあじやしゃんねつつあがゆらさぎゅう、はたらやしゅあえ、はたりあんへざらはんとるさく、かばじかちえ、じゃあんへん、えこうち、ならひじしならねつつたち、ほい。 हे महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात होते आणखी काम आपल्याला करायचे हा आता कार्यक्रमाचा सोळा संपल्यानंतर पुढचे तीन महिने सर्व लक्ष तुमचं तुमच्या भागामध्ये या स्थानिक स्वराज्याच्या संस्था <laughs> <नेचुता> आहे <laughs> तिथं नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के वगिनींच्या जागेमध्ये कर्तृत्वान आणि आत्मविश्वासाने उभ्या राहिलेल्या मुली कशा फुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी होईल आहे ती याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या फाटीशी राहील आणि आपण येत्या तीन महिन्याच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्यासमोर नव्या नेतृत्वाचा इतिहास करू